नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एकदा कविताज किचनमध्ये. तुम्ही कचोऱ्या तर भरपूर प्रकारच्या खाल्ल्या असतील, पण आजची कचोरी वेगळी आहे. स्वीट कचोरी आहे, संक्रांती स्पेशल तीळ गूळ आणि शेंगदाण्याच्या कुटापासून बनवलेली कचोरी आहे. तर ही रेसिपी नक्की पहा, पूर्ण पहा, म्हणजे आधीमध्ये काही टिप्स दिलेल्या आहेत त्याही तुम्हाला कळतील आणि तुमची कचोरीही या कचोरीसारखीच बनेल. चला तर मग बघूया आपण ही कचोरी कशी बनवली ते. पण रेसिपी पाहण्याआधी तुम्ही अजून कविताज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. कविताज किचन समोरील सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्या नवनवीन रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही सगळ्यांच्या आधी त्या रेसिपी पाहू शकता.
तर आज आपण बनवणारे रेसिपीचं नाव आहे कचोरी आहे. ॲक्च्युली संक्रांत स्पेशल आपली तीळ, गूळ आणि शेंगदाणा कचोरी आहे. तिळगुळाची तिळगुळ शेंगदाणा कचोरी. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे तूप आहे, हे घरगुती साजूक तूप आहे, तेल आहे, वेलची पावडर, बारीक रवा, शेंगदाणे भाजून बारीक केलेत मिक्सरला, त्याचं कूट आहे, गूळ, मैदा, मीठ चवीपुरतं आणि हे तीळ आहेत, एक 4 चमचे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा धने. तर परत आपण कणकेसाठी लागणारं साहित्य घेऊया. मैदा आहे हा, 1 वाटीला थोडा कमी आहे मैदा आणि त्याच्यापेक्षा कमी हा बारीक रवा तो घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ, परत साजूक तूप, हे 1-2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आणि आता हे असं आपल्याला मिक्स करायचं आहे चांगलं, अगदी सारखं मिक्स करून घ्यायचं. हां, तर हे बघा आता मिक्स असं झालेलं आहे. अशी आपल्याला त्याची ही अशी मूठ वळली पाहिजे, इतपत आपण त्याच्यात मोहन घालायचं आहे तुपाचं, तेलाचं पण तुम्ही वापरू शकता. आता हे मळून घेऊयात आपण. तर कणिक आपल्याला जास्त सैल मळायची नाही आहे, थोडीशी घट्टच मळायची आहे, जास्त सैल मळायची नाही आहे.
तर हे आता बघा आपली कणिक आता अशी मळून झालेली आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही आहे. थोडीशी घट्ट आपण इतर वेळेला मळतो, जशी पुरीला मळतो आपण पुरी करण्यासाठी तशीच मळून घ्यायची आहे. आणि आता ही थोडा वेळ रेस्ट होऊन द्यायचं, एक 5 मिनटं. तोपर्यंत आपण ह्याच्यात जे भरणारं स्टफिंग आहे ह्याची तयारी करूया. आता आपण हे अशीच नाही आपण झाकून ठेवूया. तर आता आपण पहिलं भाजून घ्यायचं आहे आपण आता तीळ, बडीशेप आणि धने. तर हे सर्व भाजून घ्यायचं आहे एकत्र. बारीक गॅसवरती एकत्र भाजून घ्यायचं, जास्त भाजून नाही द्यायचं त्याला. ते भाजून झालेलं आहे, आता काढून घेऊयात आपण. थंड झालं की हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तर आता आपण स्टफिंगसाठी लागणारं साहित्य आपण आता स्टफिंग तयार करूया. हे तीळ आणि बडीशेप, धने वगैरे भाजलेले ते आहेत, ते बारीक करून घेऊया अगोदर. हे बघा आता असं बारीक केलंय, असं जास्त बारीक नाही करायचं हे, असं जरा थोडंसं अख्खे तीळ थोडे दिसले पाहिजेत त्याच्यात, आणि धने पण थोडेसे दाताखाली आले की छान लागतात धने बडीशेप, तर ते हे केलेलं आहे. आता ह्याच्यातच आपण हा गूळ घालणार आहे. तर गूळ साधारण जर एक वाटी तुम्ही मैदा घेतला असेल तर अर्धी वाटी गूळ घ्यायचा आणि अर्धी वाटी शेंगदाणा कूट. त्याच्यातच आता आपण वेलची पावडर पण घालणार आहे आणि मीठ आपण अगोदर घातलेलं आहे आपल्या कणकेमध्ये, त्या मापानेच आपण ह्याच्यात मीठ थोडंसंच घालणार आहे. आता हे पण फिरवून घेऊयात आपण. तर आता हे बघा आता आपलं असं बारीक झालेलं आहे. एकजीव करून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं, जेणेकरून गुळाच्या गाठी राहिल्या नाही पाहिजेत कठीण अशा. तर असं गुळ अगोदर खिसून घ्या, पाहिजे तर चिरून खिसून घ्या आणि मग मिक्सरला बारीक करा. तर आता हे आपण काढून घेऊया ह्याच्यात. हे आपलं स्टफिंग तयार आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, तुम्हाला हवं असेल तर थोडंसं वाढवलं तरी चालेल तुमच्या चवीनुसार.
तर आता आपण याच कढईमध्ये तेल ठेवूया तापायला. जर तुम्हाला तुपात तळायचं असेल कचोरी तर तुम्ही तुपात सुद्धा तळू शकता, तुमच्या आवडीनुसार. मी आता ही तेलात तळते. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. तर आता ही कणिक आपली झालेली आहे, मुरली चांगली कणिक आपली पाहिजे तशी. त्याला आता आपण थोडंसं तुपाचा हात लावून घेऊया आणि ह्याचे आपण आता कचोरी बनवायची. तर आपल्या पण हाताला आपण तूप लावून घ्यायचं. गोळे बनवून घेऊया अगोदर समान. छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. तर हे गोळे चार तयार झालेले आहेत समान बघा. तर आता आपण ह्याची कचोरी बनवायला घेऊया. अशी पारी बनवून घ्यायची, साईडने पातळ करायची आणि मध्ये जाड ठेवायची, अशी पारी बनवून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये आपण हे स्टफिंग भरून घेणार आहोत. जे आपलं स्टफिंग आहे ते स्टफिंग आपण भरून घेणार आहोत. तर अंदाजे मी घालते हाताने असं मुठीनेच, तुम्हाला चमच्याने घालायचं असेल तरीही तुम्ही घालू शकता. हे असं त्याचं तोंड पूर्ण पॅक करून घ्यायचं आणि थोडीशी प्रेस करून घ्यायची. ही झाली आपली एक कचोरी. आता आपण दुसरी बनवूयात. सेम त्याच पद्धतीने पारी बनवून घेऊया आणि दुसरी कचोरी बनवूया. तर मी हे माझ्या एका मुठीत जेवढं बसेल सारण तेवढं मी हे भरून घेत आहे याच्यात. अशाप्रमाणेच आपण सर्व कचोऱ्या बनवून घेऊयात.
तर हे बघा आता याचं तोंड असं मिटलं, घट्ट झालंय, थोडीशी प्रेस करायची. तर हे बघा आता आपले कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. अशा शेप तुम्ही कोणताही देऊ शकता, काही म्हणजे गोल पाहिजे गोल ठेवू शकता, असं लाडूसारखा, किंवा असा मी दिला असा सुद्धा तुम्ही देऊ शकता. आता आपलं तेल तापलेलं आहे आणि याला मंद आचेवरच तळून घ्यायचं आहे, जास्त फास्ट नाही ठेवायची आणि मंद ह्याच्यावरच तळून घ्यायचं आहे याला. तर मी आता ह्या तळून घेते मस्तपैकी. चांगला बदामी रंग येईपर्यंत ह्याला मंद आचेवर तळून घ्यायचं. तर हे बघा आता अशा कलरमध्ये आपण काढून घेणार आहोत. हे आता झालेलं आहे. मंद गॅसवर एक 10 मिनिटं त्याला चांगलं तळून द्यायचं. तेल कडक तापवायचं पहिल्या स्टार्टला, नंतर मंद गॅसवर तळायचं. आणि आता हे झालेलं आहे आपलं, तळून काढून घेऊया आपण. किती छान दिसतंय बघा, खूप छान झाले त्या कचोऱ्या, खूप म्हणजे खूपच छान झाले. दिसतात ना छान, एकदम मस्त, खायला पण छान लागणार. हे बघा या संक्रांतीला नवीन पदार्थ आपला. तर हे बघा आता आपण आपले झालेले आहेत कचोऱ्या तळून आणि अशा प्रकारे या कचोऱ्या आपण तळून घेतलेल्या आहेत.
तर तुम्हीही या संक्रांतीला ही कचोरीची रेसिपी करून पहा आणि कचोरी कशी बनली हे मला सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलवरील रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह कविताज किचनमध्ये. माझी रेसिपी वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.